महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले अलिबाग दौऱ्यावर गेले असता पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी अलिबाग येथील शेतकऱ्यांनी खोतीविरोधात सहा वर्ष संघर्ष केला होता. या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरी येथे आले होते. तेथे त्यांचे स्मारक उभारण्यात येणार आहे. या स्मारकासाठी एम एम आर डीची जागा घेऊन भव्य स्मारक बांधणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत नामदार रामदास आठवले यांनी दिली आहे. तसेच अलिबाग येथील रहिवासी शहीद सुयोग कांबळे यांच्या कुटुंबाची सांत्वन करण्याकरिता भेट घेतली. यानंतर अलिबाग येथील प्रशासनासोबत अलिबाग येथील समस्यांबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्यासह रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे, समाज कल्याण अधिकारी, पी डब्ल्यू डी अधिकारी, एम आर डी सी आदी अधिकारी उपस्थित होते. यानंतर आमदार भाई जयंत पाटील यांची भेट घेतली. यावेळी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, उरण तालुका अध्यक्ष संजय गायकवाड आदी आरपीआय पदाधिकारी उपस्थित होते.
उरण करंजा रस्त्याची दुरवस्था झाल्याने नागरिक वर्ग संताप व्यक्त करीत आहेत. रस्त्यावरील खड्डे, तुटलेला नाला व रस्त्यावर असलेली खडी यामुळे अपघात होण्याची शक्यता झाली आहे. याआधीही उरण करंजा रस्त्यातील खड्ड्यांमुळे अनेक अपघात झालेले आहेत व या रस्त्यावर झालेल्या अपघातात मृत्यूसुद्धा झालेले आहेत. उरण करंजा रस्त्यावरून करंजा बंदरावर येणारे डंपर, मासळी घेऊन जाणारे ट्रक यांची वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे. काही वेळेला अवजड वाहन चालक बेफान वाहने चालवत असतात. त्यात हे खड्डे असल्यामुळे या मार्गावरून नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. याबाबत संबंधित प्रशासनाने लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. पुनर्वसन व विस्थापितांना बंदर प्रकल्पात नोकरी देण्याचे आश्वासन शासनाने शेवा कोळीवाडा ग्रामस्थांना दिले होते. सतत आश्वासने होत असून त्यांची पूर्तता अद्याप न झाल्याने हनुमान कोळीवाड्यातील ग्रामस्थांनी आज बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री तीन वाजता गावातील पुरुष, महिला व लहान मुलांसह जेएनपीटी चॅनल बंद आंदोलन केले. त्यानंतर पोलीस आणि प्रशासनाने आंदोलकांशी चर्चा सुरू केली आहे. मात्र आंदोलकांनी प्रश्न सुटल्याशिवाय माघार घेणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कोळीवाडा गावात कडक बंदोबस्त ठेवलेला आहे. उरणमध्ये खुलेआम गुटखा विक्री चालूच आहे. याबाबत थातुरमातुर कारवाई होत असून गुटखा विक्री चालू आहे. महाराष्ट्रात गुटखा विक्री करणे बंद आहे. सुमारे सतरा वर्ष बंदी असून सुद्धा गुटखा विक्री चालू आहे. गुटखा खाऊन थुंकणाऱ्यांवर सुद्धा दंडात्मक कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. उरण रेल्वे, सरकारी हॉस्पिटल तसेच उरणमधील सर्वच ठिकाणी गुटखा खाऊन थुंकत आहेत. याकडे ग्रामपंचायत व नगरपालिका यांनी गुटखा खाऊन थुंकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी अशा कारवाई मुंबई ठिकाणी चालू आहेत. तसेच पोलीस व अन्न व औषध विभागाने गुटखा विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी व त्यांना पुरवणारा मूळ होलसेल गुटखा सप्लायर याच्यावर सुद्धा कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत.
देशातील पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी आता उरण जेएनपीटीमध्ये धावण्यासाठी सज्ज झाली आहे. या वॉटर टॅक्सीची सेवा गेटवे ऑफ इंडिया ते जेएनपीटी असणार आहे. या प्रवासामुळे कर्मचाऱ्यांच्या वाहतुकीसाठी प्रमुख साधन ठरणार आहे. Mazagon Dock Ship Building Limited M D L व जेएनपीटी यांच्यातील करारानंतर पुढील महिन्यापासून ही सेवा सुरू होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.